देशभरात राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातोय. खासदार सुप्रिया सुळे या जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त सिंदखेड राजा इथे दाखल झाल्यात. त्यांनी यावेळी राजवाड्यात जाऊन जिजाऊंसमोर नतमस्तक होऊन जिजाऊंना वंदन केलंय.
आज दर्शन घेतलं तुम्ही, काय सांगाल?
मी गेले अनेक वर्ष ही दरवेळेस दर मी सॉरी मी जवळपास दहा बा पंधरा वर्ष झाली असतील, दरवर्षी मी सिंदखेड राजाला बारा जानेवारीला येतेच येते. नवीन वर्षाची सुरुवात ही स्त्री शक्तीचा जागर करून आम्ही सगळे करतो आणि दरवर्षी इथे नतमस्तक होऊन एक नवीन ऊर्जेने वर्षाची सुरुवात आम्ही सगळेच करतो.
ताई, अ, मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन शासकीय पूजा करावी अशी मागणी सातत्याने होत आहे. मात्र आज नेमकं त्याच दिवशी अ, पंतप्रधान येत असल्यामुळे मुख्यमंत्री येत नाहीये. लोकांच्या भावना खूप जुळलेल्या आहे की शासकीय पूजा झाली पाहिजे मुख्यमंत्र्यांनी.
आजकाल तर खूप चांगली आणि महत्वाची मागणी आहे.
ताई, खरंच यावर्षी देखील पुन्हा एकदा विकास आराखड्याचा महत्वाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. अजूनही विकास होत नाहीये, निधीचा गोंधळ पडलेला आहे.
मी किती वर्ष हा मुद्दा मांडते. महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही निधी हा पाठवलेला होता आणि तो आम्ही सँक्शनही केला होता. पण आता तुम्ही बघताय की ज्या पद्धतीने जो हक्काचा निधी इथला होता, जो पासही झाला होता महाविकास आघाडीच्या काळामध्ये, तो दिलाही होता, पण त्याची अंमलबजावणी या शिंदे त्या ट्रिपल इंजिनच्या या भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून होत नाही.
ताई, आपण दरवर्षी या ठिकाणी येता, नतमस्तक होता, मोठ्या प्रमाणात लाखोचा जनसमुदाय असतो, मात्र यावर्षी गर्दी कमी दिसते. मराठा ओबीसी हा जो काही वाद सुरू आहे त्याचा परिणाम वाटतोय आपल्याला?
नाही, मला असं वाटत नाही. पेरण्या शेतकऱ्यांचेही मोठे प्रश्न आहेत. मला गर्दी कमी असं अजिबात वाटत नाही.
नाही, आज बारा जानेवारीचा या ठिकाणी उत्सव असतो, मात्र तिकडं नरेंद्र मोदी नाशिकला येतात आणि काय काय प्रतिक्रिया असेल?
मला असं वाटतं ते देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांनी कुठे जायचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि ते देशाचे प्रधानमंत्री आहेत. पण maharashtra सरकारच्या वतीने त्यांनी जबाबदार मंत्री महोदय सकाळी लवकर इथे पाठवणार पाहिजे होते, ही आमची अपेक्षा होती.
काही असंख्य जिजाऊ भक्तांची मागणी होती की मोदी योगायोगाने आज आलेले आहेत maharashtra त, तर त्यांनी जिजाऊंचे वंदन करायला यावं.
मला असं वाटतं माननीय जो कोणी maharashtra च्या मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्र्यांना तरी आलं पाहिजे अशी माझी आग्रहाची विनंती राहील.
छत्रपतींच्या नावावर राजकारण करतात पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात असं वाटतं.
तुम्ही बघताय महाविकास आघाडीच्या काळात विकास आराखड्यासाठी निधी आणला होता, पण हे भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे त्यांच्याकडून तुम्ही बघताय की ह्या समोर जो निधी द्यायचा होता त्याला त्या ज्या पद्धतीने जितक्या लवकर द्यायला पाहिजे होता तो दिलेला नाही.